I, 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 I,
अहो काय किती वेळेस
किती वेळा ती काय सांगून करायची गोष्ट आहे का? आई हो, I I I I I हो.
काय चाललंय यांचं?
ले डरगाळले रे बाबा, ले डरगाळले. अयो. बादली राहिली. I I I I I I. Hello, हा हा मी बोलतोय. काय करती? मी वय गाडी चालवतोय. हा. I, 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 I. काय नाही, जाग उठण आणला, बाकी काय नाही. माझं वय हे लग्न बिग्न नाही झालं माझं. कोणी सांगितलं तुला? दोन पोरं होय ती. ती ब- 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 बाच बाच होत माझं. हा हा हा. काय नाही, गाडीचं हॉर्न वाजला. हा हा हा. माझं नाव होय, माझं नाव रॉकी. रॉकी. हा, के जी एफ मधला होय, माझ्या चुलत्याचा पोरगाच आहे त्यो. हा हा. मी काय म्हणतोय, आपलं भेटायचं का बघ ना एकदा, भेटले भेटले तर. तुझ्या इथं होय. हा, तुझ्या इथं त्याला काय तवा नाही नाही, खरं आयुष्यपत लग्न नाही झालं माझं. आणि ती रानातली बाई होय. हा, ते ती ती खुरपायला येते आमच्या इथं, बायको बिको नाही माझी. हा, रोजन लावलेली.
बाया तरीच म्हणलं माणूस सारखाच का इकडं पळतोय. मला मला तर म्हणजे नुसतं कळी येते, तो फोनवर बोलत येतं. एवढा वेळ एक तास झालं माणूस आतमध्ये जाऊन बसलाय. बाई फोनवर बोलायसाठी पर माणूस टॉयलेटमध्ये.
काय नाही, जाग येऊ ब्रेक आणला, त्याचा आवाज आहे. गाडी चालवते ना मी. हा एसी लावला, एसी गार वाटते आता. हा हा. ते रानातल्या बाईचं कुणी सांगितलं तुला? आ, ती कामाला आहे बरं का आमच्या इथं ती. हा, मजूर मजूर आहे. हा, माझी बायको शोभती का ती? हा, उघड टमरेल तोंडावानी कसलं तरी दे ना. हा हा, चालतंय चालतंय मग. हा.
काय चाललं होतं आतमध्ये?
कुठं काय आत कशाला जातात माहिती नाही का तुला?
मला माहिती आहे कशाला जातात, पण मी आजपर्यंत ऐकलं नाही फोन घेऊन पण आतमध्ये जातात.
फोन आता राहतो खिशात चुकून माझ्या.
फोन चुकून राहतो आणि मग बाई संगच फोन लागतो काय?
हा
असा मनानेच फोन लागतो काय?
म्हणजे तू ऐकलं होय बोलताना?
ऐकलं माझी मर्डर करीन मी आता, लय लाडात येऊ नका. ऐकलं माझी
अगं ते महत्वाचं काम होतं माझं फोनवर म्हणून बोलत होतो.
बाई संग महत्वाचं काम होतं. अहो अहो कोण कोणाशी बोलत होतात? कोणत्या बाईशी बोलत होतात?
अगं अगं बाया खुरपायला सांगायच्यात रानात, त्यांचं महत्वाचं.
खुरपायला बायाला फोनवर असं शीट.
शीत करायला गेलतो की आतमध्ये
अहो पण ती करता करता तुम्ही काय करत होतात?
काय करत होतो फोनवर बायांचं नियोजन.
अहो काय करत होता माझी?
I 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 अगं खुरपायला कांद बाया सांगत होतो ना.
काय करत होता माझी? खुरपायला कांदा बाया सांगत होते असं?
हा हा
मी गाडीवर आहे, मी इकडे चाललोय, हरणा वाजलाय.
हा मग
अहो काय कळतं का? कधी कळंन का नाही?
I I I I I I I अगं बायांना मग फोनवर तसं सांगायला लागतंय गाडी चालवतोय, पैसे मागत होते ते आधी, म्हणून म्हणलं ठेवतो ठेवतो गाडी चालवतोय.
कळंन का नाही तुम्हाला? अहो पण नंतर शेवट I love you हे बायांना बोलता तुम्ही?
ऐकलं होय तू सगळं?
सगळं ऐकलं. कोण होती ती बाई? कोण होती मला पटकन सांगा, नाही तर बघा मी आज काय हाल करते तुमचे.
कोणाला खुरपायच्या बाया होत्या.
काय?
हा कुरपणाऱ्या बाया सांगत होतो फोनवरती.
अयो खोरपणाऱ्या बायांना I love you.
हा I love you नाही ग, I love you बोलीव म्हणलं होतं कुरपायला. I I I I I I I
काही खोटं काही खोटं सांग, काही खोटं सांगतात, खोटं सांगतात ना? पटकन सांगा ती बाई कोण होती?
कोण बाई होती? खुरपणारी बाई होती, तिला I love you ला आईला बोलीव म्हणलं होतं खुरपायला तिच्या.
बघू बघू मला मोबाईल कोण कोण होता बघू.
मोबाईल होय?
हा बघू
मोबाईल कशाला लागतो तुला?
बघू कोण होता, बघू द्या पटकन, नाही तर मी आज मी माहेराला निघून जाईन, परत येणार नाही लक्षात.
नाही नाही नको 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 गप्प नको. नक्की खरं?
ओ द्या इकडे फोन, ते फोन द्या इकडे पटकन.
ठीक आहे
आजपासून फोन फिन सगळं बंद तुमचं.
बंद होय.
हा अजिबात फोनला हात लावायचा नाही.
महत्वाची काम असतात. आयो
महत्वाचे काम मी करते, कळलं ना?
बाया खुरपायला बघायला लागते.
हा मी बघते, जा मी घरोघरी जाऊन सांगते, जा पटकन, जा जा, नाही तर बघा मग.
अयो अयो महत्वाचा फोन आला तर दे बर का मला. I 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 मार नको लागत.
अहो जा ना, जा ना, जा. अहो जाता जाता का?
आयो.